नमस्कार, आज आपण मक्याच्या चिवड्याची रेसिपी बघणार आहोत. करायला अगदी सोपा, शिवाय आपण मक्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे जो मसाला वापरणार आहोत तो Secret Masala आपण घरीच बनवणार आहे. हा मसाला टाकल्यामुळे हा मक्याचा चिवडा खायला एकदम चटपटीत असा लागतो. मधल्या वेळेस खाण्यासाठी उत्तम असा हा मक्याचा चिवडा, शिवाय मुलंही आवडीने खातात. अशा प्रकारे जर आपण मक्याचा चिवडा घरी बनवून ठेवला तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया व इथे आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात आणि हा सिक्रेट मसालाही तुम्ही बघायला विसरू नका. आता इथे आपण मक्याचा चिवडा बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला इथे मका लागणार आहे. तुम्ही बाजारात मार्केटमधनं अशा प्रकारे मका हा बाजारात भेटतो, तुम्ही सुट्टाही घेऊ शकता. तुम्हाला पाव किलो अर्धा किलो जेवढा घ्यायचा आहे तेवढा तुम्ही मका घेऊ शकता. इथे मी पाव किलोचा मक्याचं पाकिट आणले आहे. या मक्याचा चिवडा भरपूर होतो. आपण हा मका एका चाळणीने चाळून घेणार आहोत, जेणेकरून काही बारीक कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल व बारीक असे मक्याचे तुकडे असतील तर ते खाली पडतील. अशा प्रकारे इथे मी सगळा हा मका चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता इथे आपला मका चाळणीने चांगला चाळून घेतलेला आहे. मोठ्या परातीत मी काढून घेतलेला आहे. तुम्ही पातेल्यात बघितले असेल कचरा खाली राहिलेला आहे. आता आपल्याला मका थोडा थोडा करून तेलात तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. आता त्या कढईमध्ये आपल्याला भरपूर असे तेल घ्यायचे आहे. आता ह्याच तेलामध्ये आपण सगळा मका व बाकीचे काय साहित्य असणार ते तळून घेणार आहोत. आता तेल चांगले इथे आपल्याला तापून द्यायचं आहे. तेल चांगलं तापलं मगच आपल्याला इथे थोडं थोडं करून मका तळून घ्यायचा आहे. जर तेल तापले नसेल तर मका आपला चांगला तळला जाणार नाही व चपटा राहील. आता एक छोटी प्लेट घ्यायची आहे. ते त्या प्लेटीमध्ये आपल्याला थोडं थोडं मका टाकून तेलामध्ये सोडून तळून घ्यायचा आहे. आता तळलेला मका आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. चाळणीत काढला की एक्स्ट्राचे जे काही तेल असेल तर ते खाली पातेल्यात पडेल. तर अशा प्रकारे मी एक मोठी चाळणी घेतलेली आहे. आता तेल तापले आहे की नाही हे बघण्यासाठी एक मकाचा तुकडा मी टाकलेला आहे. इथे आपले तेल चांगले गरम झालेले आहे. मका आहे चांगला लगेच फुलून आलेला आहे. अशा प्रकारे तेल चांगलं तापून द्यायचं आहे आपल्याला. आता अशा प्रकारे झाऱ्याने आपल्याला हे मका तळून घ्यायचा आहे व काढायचा आहे. आता एका प्लेटीमध्ये मका घेतलेला आहे, तो या तो मका आपल्याला ह्या तेलामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे व अशा प्रकारे मी झाऱ्याने हा मका असा थोडा थोडा करून मिक्स करून घेत आहे, जेणेकरून सगळा मका इथे आपला आहे तो तळला जाईल. आता ह्या झाऱ्याने चांगले आपले एक्स्ट्राचे तेल जे असतात ते चांगलं निथळून निघतं. त्या अशा प्रकारे थोडं थोडं करून आपल्याला इथे सगळा मका इथे तळून घ्यायचा आहे. पाव किलोच्या मक्याचा भरपूर असा इथे आपला चिवडा रेडी होतो. आता अशा प्रकारे थोडा थोडा करून मी इथे सगळा मका इथे तळून घेतलेला आहे.
तर थोडं थोडं करून आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सगळा मका आपला इथे तळून झालेला आहे. आता चांगलं मिक्स करता यावं यासाठी मोठ्या अशा घमेल्यात मी हा मका ट्रान्सफर करणार आहे, जेणेकरून आपल्याला चांगली फोडणी इथं चांगली या मक्याला देता येईल. आता मोठ्या घमेल्यात मी हे मका सगळा काढून घेणार आहे. आता मक्याला फोडणीसाठी आपल्याला काय काय वापरायचे, प्रथम आपल्याला इथे शेंगदाणे घ्यायचे आहेत. इथे मी अर्धी वाटीला कमी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवेत तेवढे तुम्ही इथे शेंगदाणे वापरू शकता. आता तेलामध्ये हे शेंगदाणे चांगले आपल्याला तळून घ्यायचे आहे. छान असा गोल्डन थोडासा कलर येस तोपर्यंत चांगले शेंगदाणे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. चिवड्यामध्ये शेंगदाणे खायला एकदम टेस्टी लागतात. इथे तुम्ही शेंगदाणे तसेच सुकं खोबरंही टाकू शकता. मी इथे शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ असती ती तळून टाकणार आहे या चिवड्यामध्ये. तर अशा प्रकारे शेंगदाणे काढून मी या चिवड्यामध्ये डायरेक्ट असं टाकणार आहे. छान इथे शेंगदाणे हे आपले चांगले तळले गेलेले आहेत. तर शेंगदाणे सगळे चिवड्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला याच तेलामध्ये फुटाण्याची डाळही चांगली तळून घ्यायची आहे. फुटाण्याची डाळ ही चांगली आधीच भाजलेली असते, त्यामुळे इथे थोडेसे आपल्याला इथे थोडंसं ही फुटाण्याची डाळ तेलामध्ये चांगली थोडीशी तळून घ्यायची आहे. अगदी चार पाच मिनटं ही लगेच आपल्याला तळून काढायची आहे. तर चांगलं असं हलवून मिक्स करून आपल्याला ही डाळ तेलामध्ये चांगली तळून घ्यायची आहे व अशाच प्रकारे शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ आपल्याला ह्या चिवड्यामध्ये टाकायची आहे. शेंगदाणे फुटाणे मस्त लागतात खायला चिवड्यामधले. आता ही डाळ ही चांगली तेलामध्ये तळली गेलेली आहे. आता अशा प्रकारे निथळून सगळं तेल मी डाळीमधलं काढत आहे एका प्लेटमध्ये. तर सगळी डाळ इथे आपली चांगली तळली गेलेली आहे व प्लेटमध्ये काढलेली आहे. तर ही डाळ ही चिवड्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे. आता इथे आपल्याला काही कढीपत्ता, भरपूर असा कढीपत्ता इथे तेलामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे, खरपूस असा. आता कढीपत्ताही चांगला तळला गेलेला आहे. आता तोही आपल्याला या चिवड्यामध्ये टाकायचा आहे. अशा प्रकारे मी इथे फुटाण्याची डाळ, कढीपत्ता व शेंगदाणे इथे या चिवड्यामध्ये टाकलेले आहेत. आता इथे आपल्याला तिखटसाठी मी इथे काही हिरव्या मिरच्या चिरून अशा टाकणार आहे. ह्या हिरव्या मिरच्या आपल्याला तेलामध्ये चांगल्या इथे तळून घ्यायच्या आहेत, खरपूस इथे तळायच्या आहेत. चिवड्यामधल्या मिरच्या खायला एकदम टेस्टी लागतात व तिखटपणाही येतो. आता इथे काही काजूचे तुकडे मी इथे तळून घेणार आहे. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला काजू टाकायचे असेल तर टाकू शकता. अशा प्रकारे आपण इथे सगळं साहित्य चिवड्यामध्ये टाकलेले आहेत.
तर चांगला आता इथे आपल्याला हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. आता मेन इथे आपलं राहिलेलं आहे ते म्हणजे ह्या चिवड्यामध्ये जो आपण मसाला टाकणार आहोत तो मसाला. तर मी हा चिवडा थोडासा मिक्स करून घेणार आहे. आता मसाला बनवण्यासाठी इथे आपल्याला काय काय घ्यायचं ते बघूया. मी इथे मसाल्यासाठी मीठ घेणार आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे
व थोडंसं चाट मसाला मी इथे चमचाभर एवढी टाकणार आहे.
व इथे घरी केलेली पिठी साखर मी इथे टाकणार आहे. दोन चमचे एवढी पिठी साखर व लाल तिखट. आता हा सगळा मसाला आपला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे जिरेपूडही टाकू शकता. मस्त असे चटपटीत आपला हे सगळे मसाले टाकल्यानंतर चिवडा मस्त चटपटीत लागतो. आता चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला आपण जो मसाला बनवलेला आहे तो मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मस्त तिखट व थोडासा गोडवा असा चिव हा चिवडा खायला एकदम टेस्टी लागतो. अशा प्रकारे इथे आपला मक्याचा चिवडा झटपट व करायला अगदी सोपा असा रेडी झालेला आहे. तर चांगलं हे साहित्य मिक्स झाल्यानंतर आपण जो मसाला बनवलेला आहे तो मसाला इथे टाकायचा आहे. आता मी हा पूर्ण मसाला बनवलेला पूर्ण टाकणार नाही, चमच्यानेच मोजून आपल्याला हवे तेवढं मसाला इथे टाकायचा आहे, नाहीतर खारट होऊ शकतो. तर अशा प्रकारे हे दोन तीन चमचे मी इथे हा मसाला टाकलेला आहे व चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. जास्त खारटही व्हायला नको. आता अशा प्रकारे आपला इथे चिवडा मक्याचा चिवडा रेडी झालेला आहे.
अशा प्रकारे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय, thank you.